आई आपल्या लेकरांवर करत असलेल्या प्रेमाचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. अशातच सध्या सोशल मीडियावरती बाप लेकाच्या नात्यातला एक सुंदर व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती आपल्या लेकरासह दुचाकीवरून जात आहे. चिमुकल्या बाळासोबत जाताना रात्री अंधार पडलाय. अशातच कडाक्याची थंडी देखील वाजत आहे. आपल्या बाळाच्या रक्षणासाठी या व्यक्तीने बाळाच्या अंगावर शॉल पांघरलेली आहे. तसेच आपल्या अंगावर त्या देखील त्याने ही शॉल घेतलेली आहे. दुचाकीवर चिमुकला आपल्या बाबांना पकडून मागे बसला आहे. आता थंड हवेमुळे तो झोपून गेला असला तर खाली पडण्याची भीती, त्यामुळे पित्याने एका हाताने आपल्या मुलाला पकडलंय तर दुसऱ्या हाताने दुचाकी हँडल पकडून गाडी चालवत आहे. प्रवास करताना आपल्या बाळाला काही होऊ नये यासाठी बापाने घेतलेली काळजी एका व्यक्तीने आपल्या फोनमध्ये कैद केलेली आहे. रात्री थंडीत लहान मुलांना गाडीवर नेणं टाळा अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांच्या आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.